पुढले प्रेक्षक.
हॅलो. आणि प्रत्येक
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू झाली. दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा लढत संग्राम.
लढत चालू आहे, काटा की लढत.
पलीकडे या ठिकाणी हरणे, अलीकडे बकासूर आहे, पलीकडे भुंगा आहे, दोघात लढत. अलीकडे बबलू त्याच्या पलीकडे बारक्या, अलीकडे बबलू त्याच्या पलीकडे बारके, लढत झाली. पलीकडे हरणे आणि भुंगा
लढत नाही, काटा किर
झाली लढत. फुटलं डोळ्याचं पारणं ज्यांनी पाहिलं त्यांनी. पलीकडे हरणे आणि भुंगा पाळा, अलीकडे लखन आणि बकासूर पाळा, दोघात लढत.
चार वळवा, चार चार वळवा, चार वळवा, चार.
मैदान आणि गाड्या सुटल्या आणि लढा चालू. फायनलचा फेरा पळतोय. गाड्या लक्ष द्या, अकरा गाड्या आणि अकरा गाड्यांमध्ये लढत आहे. कोण होत आहे जनतेच्या मनातील हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी? पड्याल बकासूर आहे, तिकडे हरणे आहे, तिकडे सुंदर गाडी पळते महाकालचे आणि अलीकडे महबूब आहे. लढत मधी गजा आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली.
भैया ड्रायव्हर वाटेगावकर आपलं बक्षीस घेऊन जा दादा. आणि दादा गाणं लाव जरा, गुरव मंडप गाणं लाव दादा जरा. सोन्या सोन्या गुरव. कोण झाला जनतेच्या मनातला पेडगावकरांचा या वर्षीचा दोन हजार चोवीसचा हिंद केसरीचा मानकरी?
गाड्या वळल्या,
सुटल्या गाड्या, सुटल्या आणि फायनलचा फेरा सुटला. सुंदर अशा दहा गाड्या आणि दहा गाड्यात लढत चालवली. कोण होतो एक नंबरचा मानकरी? कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. बघूया इतिहास घडतोय का? अतिशय सुंदर आणि परत एकदा इतिहास घडला. कसं आहे?
इतिहास करावा आणि त्याची पुनरावृत्तीही करावी.
गाड्या पळल्या का नाही ते सांगा.
ओ ते लॉट बघा कुणाकडे आहे.